थेट परकीय गुंतवणूक आणि देशांतर्गत गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात गेल्या अडीच वर्षात क्रमांक एक वरच आहे असं सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राहुल गांधींचे आरोप फेटाळून लावले. कोणते उद्योग गेल्या दोन अडीच वर्षात आले, त्यातून किती कोटींची गुंतवणूक आली आणि किती रोजगार मिळणार आहेत याचा लेखाजोखा आज फडणवीसांनी सादर केला. rahul gandhi यांनी केलेले आरोप फडणवीसांच्या कार्यालयानं आकडेवारी सादर करून खोडून काढले. सात हजार कोटींच्या परकीय गुंतवणुकीतील बावन्न टक्के फक्त महाराष्ट्रात आल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. तर rahul gandhi यांनी केलेले आरोप उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी फेटाळून लावले. थेट परकीय गुंतवणुकीत आणि देशांतर्गत गुंतवणुकीत महाराष्ट्र देशात गेल्या अडीच वर्षात प्रथम क्रमांकावर आहे असं सांगण्यात आलंय. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय. आपल्याबरोबर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे आहेत. अतुलजी, rahul gandhi यांनी आरोप केले होते आणि आता devendra fadnavis यांच्या यांनी आकडेवारी सादर करत हे सर्व आरोप जे आहेत ते आता फेटाळून लावलेले आहेत. तुमची यावरची पहिली आणि महत्त्वाची प्रतिक्रिया?
पहिली आणि महत्त्वाची प्रतिक्रिया अशी आहे की ह्या लोकांनी जुलै महिन्यामध्ये सरकार चोरल्यानंतर ज्या पद्धतीने हाय पॉवर कमिटीची मीटिंग चीफ सेक्रेटरीच्या अंडर झालेली होती, त्याच्यामध्ये पाणी पाणी फ्री पासून जी एस टी, वॅट अशा अनेक सोयी सवलती ज्या आहे इलेक्ट्रिसिटीच्या आणि पाण्याच्या ज्या सोयी सवलती दिलेल्या होत्या वेदांता फॉक्सकॉनला, त्या कशासाठी दिलेल्या होत्या?
जी
आणि आपण सगळे लोक पण विसरलात का? मी त्याच्यावर प्रेस घेतली होती, प्रेस कॉन्फरन्स घेऊन या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या जनतेसमोर आणलेल्या होत्या.
जी
एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीचा वेदांता फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट एक लाख रोजगार निर्माण करू शकत होता, तो धोलेरामध्ये का गेला याचं उत्तर devendra fadnavis देणार नाही, कारण की बीजेपीची स्टाईल आहे. तुम्ही एखादी गोष्ट त्यांना विचारली की ते असे लेफ्ट राईट लेफ्ट राईट करून खोटं कसं मांडायचं याचा त्यांचा प्रयत्न असतो. दुसरी गोष्ट, टाटा एअरबस कोणी केलं होतं उद्घाटन नागपूरच्या मिहानमध्ये, आणि का तो प्रोजेक्ट नागपूरच्या मिहानमधून तिकडे गेला? फार पॉवरफुल आहे ना देव गडकरी आणि devendra fadnavis, मुख्यमंत्री राहिले, उपमुख्यमंत्री आहे, हे चौथ्या नंबरचे पॉवरफुल मंत्री आहे, आणि स्वतःच्या नागपूरमधनं प्रोजेक्ट जाताना तोंडपात राहिले हे लोक. रामदेव बाबाला आमच्या इथल्या शेतकऱ्यांची दीड करोड एकरची जमीन तुम्ही स्वस्तामध्ये फुकटामध्ये दिली.
जी
मागच्या दहा वर्षामध्ये एकही प्रोजेक्ट उभा झालेला नाही आहे.
जी
सगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स म्हणजे स्टेट बँक असेल, एल आय सी असेल, यांच्या सगळ्यांचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे आणि रेग्युलेटर इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर हे रेग्युलेटर असतं त्याचं.
जी
ती इन्स्टिट्यूट मुंबईमध्येच असली पाहिजे होती, ती तुम्ही का गुजरातला घेऊन गेले?
बर
डायमंड बोर्स तुम्ही का गुजरातला घेऊन गेले? टेक्स्टाईलचा बिझनेस सगळा तुम्ही गुजरातला शिफ्ट करण्याचा प्रयत्न करून जीएसटी करून पूर्ण टेक्स्टाईलचा बिझनेस गुजरातमधनही संपवला, महाराष्ट्रातही संपवला.
जी
आम्ही काही गुजरातच्या विरोधात नाही आहे, पण महाराष्ट्रात द्वेष करून ज्या पद्धतीनं अमित शहा आणि नरेंद्र मोदी इथले प्रोजेक्ट तिकडे घेऊन जात आहेत आणि हे लोक तोंड पाहत आहेत, त्याच्या विरोधात आम्ही. गुजरातचा विकास काँग्रेसने केला ना, हे सगळ्या रिफायनरीज आणि सगळे केमिकल प्रोजेक्ट जे आहे ते सगळे जे सगळे काँग्रेसच्या काळात आलेले आहे. यांनी सांगावं ना मागच्या पंचवीस वर्षात गुजरातमध्ये काय आणलेलं आहे. हा, चायनाकडे चायनामध्ये खूप जाऊन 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 नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्री असताना चायनाची मदत घ्यायची आणि स्पोर्ट्समध्ये आम्हाला खूप करायचं आणि ऑलिम्पिकसाठी सर्वात जास्त गुंतवणूक गुजरातमध्ये केली. पण प्रत्यक्षात या लोकांनी तिथे भ्रष्टाचार केला.
जी
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचार केला नसता तर पडला असता का? एकही पुतळा पडला नाही आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा. यांच्या याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बर बरं अतुलजी, तुमची तुमची प्रतिक्रिया जाणून घेतच आहोत. असेच आमच्याबरोबर जोडलेला आपल्याबरोबर भाजप नेते अतुल भातखळकर सुद्धा आहेत. अतुलजी, तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये स्वागत आहे. एकंदरीतच राहुल गांधींनी जे काही आरोप केलेत, फडणवीसांनी त्यावरती मोठ्या प्रमाणात आकडेवारी सादर केलेली आहे आणि ते खोडून काढलेले आहेत. आपल्याबरोबर अतुलजी सुद्धा आहेत. अतुलजी.
नाही, मुळामध्ये अतुल लोंढे असतील किंवा rahul gandhi असतील, हे खोटं बोलण्यामध्ये हे माहीर आहेत. आणि त्याच्यामुळे काँग्रेसच्या काळामध्ये मुंबई शहरातल्या एवढ्या गिरण्या बंद पडल्या आणि त्या स्थलांतरित झाल्या, त्याच्याविषयी त्यांचं काय म्हणणं आहे? सगळे उद्योगधंदेची वाट लावण्याचं काम हे काँग्रेसच्या काळात झालं. टाटा बिर्ला मोठे कधी झाले? काँग्रेसच्या काळात झाले. अंबानी मोठा कधी झाला? काँग्रेसच्या काळात झाला. आणि त्याच्यामुळे अदानींना सुद्धा पहिला गुजरातमधला प्रोजेक्ट मुंद्रा पोर्टची जमीन ही गुजरातच्या काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये काही पैसे एकरमध्ये ही त्यावेळच्या काँग्रेसवाल्यांनी त्यांना विकत घेऊन दिली. तेलंगणात काय चालू आहे? आणि त्याच्यामुळे मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे हे मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. आणि यांची नियत काय हो मला सांगा. वाढवण बंदर शहात्तर हजार कोटी रुपयांचं हे आता मोदी सरकारने दिलं महाराष्ट्राला. हे काय म्हणतायत, सत्तेवर आलं की आम्ही ते रद्द करून टाकू. तिकडे नाणारची रिफायनरी यांनी रद्द केली, मग गपचूप पत्र लिहिलं बारसूला रिफायनरी करा यांच्या सरकारच्या काळात. आता काय म्हणतायत, बारसू सुद्धा आम्ही रद्द करणार आहोत. आणि त्यामुळे एका पाठोपाठ एक उद्योग बाहेर घालवायचे आणि उद्योगपती जर का यांना पैसे देत नसतील तर मग उद्योगपतीच्या घरासमोर त्या ठिकाणी जिलेटिनच्या कांड्या ठेवायच्या आणि मग त्याच उद्योगपतीच्या लग्नामध्ये नाचायला जायचं.
जी
आणि त्यामुळे हे धंदे या लोकांचे आहेत. महाराष्ट्र औद्योगिकदृष्ट्या पुढे जातोय, रोजगारांची निर्मिती होते, रस्त्यांची निर्मिती होते, पॉवर प्रोजेक्ट्स येत आहेत. आणि त्याच्यामुळे हे अत्यंत खोटं बोलणं आणि पराभव समोर दिसायला लागलेला असल्यामुळे भीतीपोटी वाटेल ते बदलणं याला महाराष्ट्राची जनता काडीइतकीही किंमत देणार नाहीये, हे आपल्याला तेवीस तारखा तेवीस तारखेच्या निकालाच्या दिवशी दिसेल.
जी जी अतुलजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद.